नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गेली सात दशके महाराष्ट्रात शैक्षणिक, वैद्यकीय, सामाजिक तसेच कला व साहित्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या अग्रगण्य मराठा मंदिर संस्थेच्या साहित्य शाखेतर्फे नवोदित लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीसची घोषणा करण्यात आली आहे. हे पुरस्कार नवोदित लेखकांच्या प्रथम प्रकाशित पुस्तकांसाठी दिले जाणार असून यंदाचे हे पुरस्काराचे आठवे वर्ष आहे. या पुरस्काराच्या वितरणासाठीची प्रक्रिया पुढीलप्रमाणे असेल. पात्र ठरण्यासाठी लेखकाचे पहिले पुस्तक दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले असावे. पुस्तकाचे स्वरूप कादंबरी, कथासंग्रह, काव्यसंग्रह, समीक्षणात्मक ग्रंथ, बालवाङ्मय, संशोधनात्मक ग्रंथ, चरित्र, प्रवास वर्णन, ललित वाङ्मय किंवा मराठी साहित्यातील इतर कोणताही प्रकार असावा. हे पुस्तक लेखकाचे स्वतःचे स्वतंत्र लिखाण असावे. कोणत्याही प्रकारचे अनुवादित किंवा प्रेरित लेखन ग्राह्य धरले जाणार नाही. लेखकाने प्रथम प्रकाशित झालेल्या पुस्तकाच्या दोन प्रती अर्ज तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी मराठा मंदिरच्या कार्यालयात सादर कराव्यात. अर्ज संस्थेच्या कार्यालयात उपलब्ध आहे. पुरस्कारार्थी पुस्तके तज्ज्ञ समितीकडून तपासली जातील आणि त्याचा निर्णय अंतिम असेल. यापूर्वी या पुरस्कारांचे वितरण doctor Sadanand More, doctor Jaysingh Pawar, Shri Kumar Ketkar, doctor Narendra Jadhav व डॉक्टर अनिल काकोडकर या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले आहे. पुरस्कार वितरण समारंभाची तारीख लवकरच जाहीर केली जाईल व निकाल समारंभा दिवशीच जाहीर केला जाणार आहे. संपर्कासाठी डॉक्टर नितीन श्रीकृष्ण विचारे, अध्यक्ष, साहित्य शाखा, मराठा मंदिर, तिसरा मजला, मराठा मंदिर इमारत, मराठा मंदिर मार्ग, बाबासाहेब गावडे चौक, मुंबई चार शून्य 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 आठ. दूरध्वनी झिरो बावीस सहासष्ट शून्य चव्वेचाळीस एकशे पन्नास, मोबाईल त्र्याण्णव चोवीस चौऱ्याण्णव तेवीस सत्याहत्तर, email Maratha Mandir at the rate Hotmail dot com. सूचना: पुरस्कारासाठी योग्य संख्येने पुस्तके प्राप्त न झाल्यास संबंधित विभागात पुरस्कार वितरण न करण्याचा अधिकार संस्थेकडे राखीव आहे. नवोदित लेखकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन मराठा मंदिर साहित्य शाखेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन श्रीकृष्ण विचारे यांनी केले आहे. LOKSANDESH NEWS चॅनल, जत तालुका प्रतिनिधी श्री नितीन बडदेसर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.